प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना प्रतिष्ठित शिवगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. मोदी गणपती चौक येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष बाळासाहेब दाभेकर, निरंजन दाभेकर, जन्मेजय राजे भोसले, अंकुश काकडे, संदीप खर्डेकर, विवेक खटावकर, संजय चोरडिया, सुषमा चोरडिया, सचिन गोवेकर, दत्ता सागरे, अनिल येनपुरे, तेजस्विनी दाभेकर आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर, नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना प्राजक्ता माळी यांनी या शिवरात्र उत्सवामुळे अनेक कलाकारांना व्यासपीठ मिळाले, आपणास सुद्धा सुरुवातीच्या काळात हे उपलब्ध झाले याबद्दल आभार मानले. गेली 47 वर्ष हा उत्सव करीत असल्याबद्दल बाळासाहेब दाभेकर व सहकार्याचे कौतुक केले.
पुरस्कार मिळणं, शिवशक्ती पुरस्कार, मला नावच इतकं आवडलं या पुरस्काराचं, तो स्वीकारताना मला आत्यंतिक आनंद होतोय. सो मला या पुरस्कारास पात्र समजलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि मी आवर्जून सांगू इच्छिते, मी सुद्धा अजूनही भरतनाट्यम परफॉर्म करण्याची परंपरा अजूनही थांबवलेली नाहीये. येत्या 26 तारखेला म्हणजे महाशिवरात्रीला मी त्र्यंबकेश्वर नाशिकला भरतनाट्यम परफॉर्म करते मंदिरामध्ये, मंदिर प्रांगणामध्ये. सो काय म्हणतात ना, जसे संस्कार झालेत आमच्यावर ते संस्कार आम्ही पुढे नेतोय बरं का दाभेकर काका. 47वं वर्ष या महोत्सवाचं, क्या बात आहे. 50व्या वर्षी नक्की बोलवा, मी तेव्हा पण येईन आणि 100व्या वर्षी पण काठी टेकत टेकत येऊ इच्छिते, तेव्हाही बोलवा. आणि सरते शेवटी हातात माईक आला त्यामुळे प्रमोशन करणं सोड.